कोल्हापूर नजीक असणाऱ्या बालिंगा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी श्री सिद्ध बटुकेश्वर कॉलनीतील ग्रामपंचायत सदस्य श्री संदीप सुतार यांची बिनविरोध निवड आज झाली. त्याबद्दल संपूर्ण कॉलनीमध्ये एक उत्साहाचे वातावरण होते. आगामी काळात कॉलनीसाठी तसेच ग्रामपंचायतीसाठी भरघोस काम करण्याचे आश्वासन नूतन सरपंच संदीप सुतार यांनी दिले.
लिंगा ग्रामपंचायतच्या सरपंचपदी संदीप सुतार यांची आज निवड झाली. खरोखरच ही बटुकेश्वर कॉलनीमधील 85 वर्ष आम्ही नेतृत्व या कॉलनीचं करतो आहे. मला ह्या कॉलनीनं 4 वेळा नेतृत्व करायला दिलं. त्यानंतर माझा चिरंजीव मयूर जांभळे हा सरपंच झाला. त्या त्या कॉलनीचा आम्ही पहिल्यापासून कायापालट केलेला आहे. संदीप सुतारसारख्या तरुण तडफदार युवकाला आम्ही आज कॉलनीला पहिल्यांदाच मान सरपंच पदाचा दिला आहे. खरोखर 40 वर्षानंतर पहिल्यांदा मान मिळाला आणि संदीप त्याचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. तर कॉलनीच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध पहिल्यापासून आहोत. तरी पण आता जी काही कामं राहिलेली आहेत ती संदीप सुतारांच्यामुळं आणि मयूर माझा मुलग्यामुळं चांगल्या पद्धतीनं काम आम्ही करणार. आता जवळजवळ कामं आम्ही 90% केलेलीच आहेत. राहिलेली कामंसुद्धा चांगल्या पद्धतीनं करून खरोखर विश्वास संपादन ते करतीलच. आमचे माझ्या पार्टीचे असो, अनिल पवार असू दे, श्रीकांत भोड असून दे, अमर जत्राडे असून दे, जनता जमळे असून दे, सर्व माझे सदस्य यांनी सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि त्या कॉलनीने विश्वासामध्ये संपादन केल्याबद्दल त्यांचं पण सर्वांचं मी आभार मानतो आणि त्या कॉलनीचा विकास चांगल्या पद्धतीने केल्याशिवाय राहणार नाही हे तुम्हाला ग्वाही देतो.
माझे मार्गदर्शक व आमचे नेते मान्य मधुकर जांभळे साहेब व कॉलनीतील सर्व सदस्य, माझे ग्रामपंचायतचे सदस्य यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. 1985 पदाची कॉलनीसाठी तात्यांनी आमचं स्वप्न आज पूर्ण केलं, त्याबद्दल मी प्रथमतः तात्यांचे आभार मानतो आणि कॉलनीला आमच्यावर सगळा विश्वास ठेवला आहे. जो विश्वास ठेवला आहे ते विश्वासाचा आपण पात्र राहण्याचा प्रयत्न करेन, एवढं सांगतो आणि सगळ्यांचे आभार मानतो.